नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. महादेव दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. दादा, झालं का जेवण? भीम का दिवाना दादा. कम कम दादा, या मराठीतून कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद महादेव दादा. नंबर नंबर एक, एक नंबर लाईक केलं का? धन्यवाद दादा, धन्यवाद. जय भीम ताई. जय शिवराय, जय शंभूराजे दादा नमस्कार. महादेव दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? लाईक केले हो का? धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. काय केले ताई जेवण? दादा, आज बेसन चपाती बनवली. बेसन. दादा, तुम्ही केलं का जेवण? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.
झालं का जेवण सर्वांचं? स्वागत आहे लाईव्हमध्ये. चपात्या नीट करा. चपात्या छान केल्या आणि बेसन पण झालं. जेवण बाकी आहे फक्त. तुमचं जेवण झालं का दादा? अगं माय, मस्त खावा हो का? सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा पटपट. कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. आणि जेवण झालं का तुमचं सर्वांचं? स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. शुभ रात्री. जेवण करायचंय ताई, हो का? महादेव दादा, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. लाईव्ह प्रायव्हेट आहे ताई, हो का दादा? म्हणजे माझी लाईव्ह प्रायव्हेट आहे का? आता पब्लिक कशी करायची कुठं? दादा, माझी लाईव्ह आहे का पब्लिक? ते काय प्रायव्हेट माझी लाईव्ह आहे का? लाईव्ह प्रायव्हेट आहे ताई. म्हणजे आपण लाईव्ह चालू केलं की पब्लिक करायची का रोजच? दादा, तेवढे कसे आहे थोडी माहिती सांगा बरं. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. हो ताई, पब्लिक करण्यासाठी परत चालू करावी लागेल. दादा, मी काय म्हणते ऐका ना दादा, रोजच आपण जर लाईव्ह चालू केलं तर रोज पब्लिक करायची का? जे आपण जेव्हा करता लाईव्ह चालू त्यावेळेस सहलच पब्लिक करायची का सारखंच? म्हणजे अगोदरच केलेली असती वाटतं पब्लिक का नाही तसं? म्हणजे चालू केली की पब्लिक करायची का लगेच?
टायटल टाका, परत चालू करून पब्लिक होईल. मग ते आपण परत त्या पब्लिक ऑप्शनवर जायचं का तिथं पब्लिक करायला टायटल टाकून? म्हणजे टायटल टाकून पब्लिक करायची का आपणच? हो. मग करू का बंद? टायटल टाका, परत चालू करून पब्लिक होईल. करा, लगेच चालू करा पण. बरं दादा.